संक्रांत म्हटली की शॉपिंग झालीच पाहिजे, कारण संक्रांत ही नवीन वर्षातला पहिला सण असतो. यावेळेसची शॉपिंग मी ऑनलाईनच केलेली आहे. मला हा नेकलेस फार आवडला होता. हा कम्बो सेट होता म्हणून मी ऑनलाईनच इकडे मागून घेतला. याच्यावर लक्ष्मी देवीचं नक्षीकाम केलेलं आहे. लक्ष्मीचं खूप छान सुंदर अशी याच्यावर मूर्ती पण आहे. याच्यामध्ये एक लॉंग आणि शॉर्ट नेकलेस आलेला आहे आणि त्याच्यावरती झुमक्याचे कानातले सुद्धा आलेले. खरंच खूप छान आहे. आणि बाकीची शॉपिंग मला अहोंनी करून दिली. त्यांनी माझ्यासाठी खूप छान अशा मेटलच्या बांगड्या आणल्या होत्या. त्याचा आपण कम्बो सेट बनवून पण त्याच्यामध्ये हिरव्या वगैरे बांगड्या टाकून घालू शकतो. बांगड्याची डिझाईन खरंच खूप छान होती आणि त्यांची चॉईस खरंच खूप छान आहे. त्यांनी आणलेले कोणतेही प्रोडक्ट म्हणा की वस्तू म्हणा, खरंच खूप छान राहतात. आणि त्याच्यानंतर त्यांनी एक मंगळसूत्र पण आणलेलं होतं लॉंग. त्याची डिझाईन खरंच खूप छान आणि युनिक होती. मला फार आवडली. नाजूक साजूक होतं. वेअर पण करून दाखवते. आणि सोबतच एक छान सुंदर अशी अंगठी पण आणली होती, ती पण दिसायला छान आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि याच्यामधले कोणते प्रोडक्ट आवडले नक्की कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडलाच असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.